उपसा सिंचन योजना मार्गी लावण्यासाठी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं पुणे सोलापूर महामार्गावरती रास्ता रोको करण्यात आला. मोहोळ आणि माढा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी युती शासनाच्या काळात आष्टी उपसा सिंचन योजना मंजूर झाली. या योजनेवर जवळपास ऐंशी कोटी रुपये खर्च झालेत. या योजनेसाठी किरकोळ निधीमुळे हे काम रखडलं आहे. उजनी धरणातून पाणी आष्टी तलावात सोडण्यात येणार आहे आणि ते आष्टी उपसा सिंचन योजनेत सोडलं तर चौदा गावच्या शेतकऱ्यांची शेती ओलिताखाली येणार आहे. या योजनेसाठी चालू वर्षी उजनी धरणातून पॉईंट पंचवीस टी एम सी खरीपासाठी आणि पॉईंट तीस टी एम सी रब्बीसाठी पाणी राखीव आहे. मात्र निधी अभावी काम रखडल्यानं योजना अपुरी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवरती अन्याय झाला आहे. याबाबत जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं वारंवार सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर धरणं आंदोलन तरी देखील शासनानं दखल न घेतल्यानं पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती रास्ता रोको करण्यात आला.
निवेदनाप्रमाणे मी माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांना तात्काळ अहवाल पाठवण्याची तहसीलदार यांच्या मार्फत मी दक्षता घेत आहे. या संदर्भात जे त्यांच्या मागण्या आहेत त्या सध्या तर रास्त दिसत आहेत. त्या काही शेतकऱ्यांनी थोडीशी अडवणूक केली होती. मध्यंतरी काम यापूर्वी दोन महिन्यापूर्वी सुद्धा आमची बैठक झाली होती. या बैठकीमध्ये आम्ही संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला तशा सूचना दिल्या होत्या की कामकाज ते करून आष्टी उपसा सिंचनमध्ये पाणी सोडणं गरजेचं आहे म्हणून.
गिरीश महाजन साहेबांनी याचं लोकार्पण सोहळ्याचं उद्घाटन करून सुद्धा दीड वर्ष झालं ही योजना एक टक्काही मार्गी लागलेली नाही. या बाबतीत जलसंपदा मंत्र्यांना त्याचं काही देणं घेणं नाही. आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख आणि जलसंपदा मंत्री गिरीश गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत त्या उद्घाटनाचा आणि शेतकरी मेळावा झाला होता. या बाबतीत या बेजबाबदार रस्ता रोकोच्या आंदोलन आंदोलनाच्या निमित्तानं हजारो शेतकऱ्याच्या वतीनं मी मागणी करतोय की या बेजबाबदार जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी त्वरित राजीनामा द्यावा.